नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आता झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्र केसरी चंद्रशेखर गवळी व पुरुषोत्तम विसपुते यांचं धुळे येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जल्ली स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट, गौतमभाऊ पगारे, शंकरांना खरात व अरविंद निकम तसेच योगेशभाऊ पगारे यांनी रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. योगेशभाऊ पगारे यांच्या नेतृत्वाखाली आज यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली.
हॅलो,
बोला.
अहिल्यानगर इथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत, महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेत 86 किलो गटामध्ये चंद्रशेखर गवळी यांनी प्रथम क्रमांक व 61 किलो कुस्ती गटामध्ये पुरुषोत्तम विस्पुते यांनी द्वितीय क्रमांकावरून धुळे जिल्ह्याचं नाव रोशन केलं. म्हणून इथं धुळे समाज धुळ्यामध्ये आंबेडकर समाजाच्या वतीने यांचा भव्यदिव्य सत्कार समारोह पार पडला इथं.
काय सांगणार?
आजच्या या पैलवानांचा प्रोग्राम योगेश पैलवान यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीने धुळेकर जनतेला एक पायंडा नवीन पाडण्यासाठी उत्तर महाराष्ट्रामध्ये जे विजय झालेल्या पैलवानांचा धुळ्यामध्ये सत्कार होतोय, म्हणजे आता आनंदाची गोष्ट आहे. पैलवानांना शुभेच्छा देतो धुळेकर जनतेच्या माध्यमातून. असाच प्रोग्राम पुढे योगेश पैलवान यांनी करत राहावे, त्यांनाही शुभेच्छा देतो.
भाऊ, काय सांगणार?
मी एकनाथ विजय व्यायाम सराव करतो आणि आमच्या तालमीतले सर्व सहकारी मोठे भाऊ योगेश भाऊ पगारे व आपले सर्व जय भीम समाज, आंबेडकर समाजाच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल मी सर्व समाजाचा आभार मानतो. धन्यवाद.
चंद्रशेखर गवळी महाराष्ट्राच्या या ठिकाणी महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेमध्ये आपले धुळ्याचे यांनी हनुमंत आणि त्याच्या पंकित करणारे महाराष्ट्रामध्ये होणारे चंद्रशेखर गवळी मित्र यांनी या धुळ्याने दोन वेळेस तृतीय क्रमांक भारतरत्न या वर्ष केसरी.
या वर्षा सालचे उत्तर महाराष्ट्र
सायंकाळी पुरुषोत्तम विस्पुते व चंद्रशेखर गवळी यांची मिरवणूक काढून जल्लोषपणे मनोहर टाकीपासून आग्रा रोडपर्यंत ही मिरवणूक होणार असे आव्हान योगेश पगारे यांनी D 24 तास स्पीड न्यूज चॅनलवर माहिती देताना सांगितले. यावेळी संपूर्ण आंबेडकरी चळवळीचे युवा कार्यकर्ते उपस्थित होते आणि संध्याकाळीच्या वेळेस ही रॅली मोठ्या पद्धतीने होईल असे देखील यावेळेस त्यांनी आवाहन करताना सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीचा जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल.